The Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा नाशिक शहर शाखेच्या वतीनं आयोजित वर्षावास प्रारंभ, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, धम्मग्रंथाचं वाचन, चिंतन, प्रवचन मालिका गुरुवार दिनांक दहा जुलैपासून ते मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत दररोज सायंकाळी सात वाजता महाकर्मभूमी बुद्ध विहार नाशिक रोड इथं भंते डॉक्टर सुमित बोधी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होणार आहे. सुरुवातीला महापुरुषांना अभिवादन करून त्रिशरण पंचशील घेण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शहराध्यक्ष चावदास भालेराव हे होते. यावेळी नाशिक रोड मनपा विभागीय कार्यालयाच्या नवनियुक्त विभागीय अधिकारी डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, कामगार नेते समाजभूषण पुरस्कार प्राप्त रामबाबा पठारे यांचा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संविधानाची प्रतिमा भेट देत सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सेवानिवृत्त अधिकारी सुहाजी पवार, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रवीण बागुल, शासनाचे अधिकारी नाना त्रिभुवन, संजय सोनवणे, संजय बोडारे, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, बुद्धविहार ट्रस्टी अध्यक्ष विलास गांगुर्डे, रविकांत भालेराव, पी के गांगुर्डे, विश्वनाथ भालेराव, भीमचंद शेठ, चंद्र मोरे, प्रभाकर कांबळे, राजू जगताप, शरद भोगे, रत्नाकर साळवे, मनोज गाडे, तुषार भालेराव, राजू रिपोर्टे, माधव जाधव, संतोष वाघ, पांडुळीचे सरपंच अरुण वाजेश, दशरथ झनकर, जगदीश गाडे, सुमेध गाडे, महेश खरे, मधुकर पगारे, निलेश भालेराव, धनंजय वानखेडे, सुनील जगताप, वानखेडेताई, मोहन बागुल, बबनराव गवळी, नामदेवराव पगारे, नंदू जाधव, प्रकाश कुमार मोरे, प्रल्हाद उघडे, महिला विभागाच्या केंद्रीय शिक्षिका लीनाताई खरे, कल्पनाताई भालेराव, नूतनताई साळवे, सुशीलाताई जाधव, रेखा दिवे, सुरेखा बर्वे, रोहिणी कांबळे, कविता बोर्डे, सनी जाधव, विशाल जाधव, नंदू जाधव, प्रिया जाधव, नितीन चंद्र मोरे, अरुण बोर्डे, दादा सुरवाडे, शंकर नेटावणे, मेजर एकनाथ भालेराव आदींसह धम्म उपासक, उपासिका, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक रोड.